घोडेगाव तालुका आंबेगाव येथील कट्टर शिवसैनिक माजी जिल्हा परिषद सदस्य देविदास दत्तात्रय दरेकर यांची शिवसेना पुणे जिल्हाप्रमुखपदी निवड झाली आहे. तसेच नारेंगाव येथील माजी सरपंच बाबू पाटे यांची जुन्नर तालुका प्रमुखपदी निवड झाली आहे. देविदास दरेकर यांची जिल्हाप्रमुखपदी निवड झाल्यानंतर आंबेगाव तालुक्यात घोडेगाव मंचर येथे शिवसैनिकांनी फटाके फोडत आनंद साजरा केला आहे. देविदास दरेकर यांनी यापूर्वी जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद गटनेते म्हणून काम केले असून त्यांच्या कार्यकाळात त्यांनी विविध विकास कामे मार्गी लावली आहेत. आंबेगाव तालुक्याला जिल्हाप्रमुखपद मिळाल्याने आंबेगाव तालुक्यातील शिवसैनिकांमध्ये नवचैतन्य आले आहे. देविदास दरेकर यांची कट्टर शिवसैनिक म्हणून ओळख आहे. देविदास दरेकर यांची जिल्हाप्रमुखपदी निवड झाल्यानंतर विविध स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत असून पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी आपल्यावर मोठी जबाबदारी दिली असून ही जबाबदारी पूर्ण क्षमतेने पार पडेल. पुढील काळात पुणे जिल्ह्यात शिवसेना पक्ष वाढीसाठी, पक्षाचे संघटन वाढवण्यासाठी विविध कामे मार्गी लावण्यासाठी काम करणार असून येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांमध्ये पूर्ण ताकदीनिशी आपले उमेदवार निवडून येईल यासाठी काम करणार असल्याचे देविदास दरेकर यांनी सांगितले. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.